तर हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर तुमचं स्वागत आहे सोनू अँड भूषण व्लॉग्समध्ये. तर आज आहे रक्षाबंधन. तर मी कालच सगळी तयारी करून ठेवली, साफसफाई केली किचनची, बेडरूमची, हॉलची आणि आता आंघोळ वगैरे केली, केस पण धुली आज. आणि हे बघा, मी सगळं काय काय साफ केले. ह्या पण आत्ताच लावला मी आणि दिवाबत्ती पण केली आणि आता आत पण थोडंसं करून ठेवलं, जास्त काय नाही केलं. ही सगळी साफसफाई केली आणि बेडरूमची आता ते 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 गेलेत आंघोलीला, तोपर्यंत मी तयारी करून घेतो. नंतर तयारी करून झाल्यावर तुम्हाला भेटू. आणि कपडे पण लावले मी वॉशिंगला, ते पण वाळत टाकायचं, वाळत टाकतो, नंतर मग तयारी वगैरे करतो आणि मग तुम्हाला भेटतो. बाय. मी बोलतो आणि मग आम्ही जाऊ. आता मी माझ्या घरी जाणार आहे बहुतेक, नाहीतर मग शिरवत, नाहीतर मग बोकरपटला. बघू आता कुठं नाही आता. तसे मी त्यांना ओवाळून घेतो. मी कशी दिसते ते पण सांगा. बोलतो.
का?
राखी नको बांधायला का?
पैसे द्यायला म्हणून, पैसे द्यायला लागतील म्हणून. पैशाचा सवाल आहे.
मग मग हात मोठा झाला का?
राहू दे, नाही आम्ही कशाला करतात.
सगळ्यांचे कापून टाक, माझे ठेव नको, आमचे ठेव.
बघ किती ठेवले बहिणी, बघ शाण्या किती वाटतात. एवढ्या बहिणी शाले काय रे? कमर बांधा एवढ्या बहिणी शाले.
त्यांचे पण बांधले बहिणी.
तर कोण नाही लागत राखण.
आता परत परत पाया. बाबाला बहीण नाही म्हणून मी बाबाला राखी बांधते, कारण बाबाचे सगळे बहिणी वाटा घेऊन निघून गेल्या. ओके. या दादा.
आम्ही दादांच्या इथं आमचा बाबू काय करतं, बाबूला एकट्याला ठेवले. ए बाबू, बाबू, बाबू बघा कसं एकटंच खेळतं. मम्मीने त्याला एकट्याला ठेवले ना बाबू. आमच्या बाबूने कसा कोळी लुक केलता ना बाबू, कसा कोळी लुक केलता तुम्ही. तुला घेऊ ना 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 लढायचं ना. शुशू केली, शुशू केली का तुम्ही? तर आता आम्ही आलो दादांच्या इथं, पण त्यांची अजून तयारीच नाही झाली. आम्ही येऊन बसल्या, ते सांगतात जेवणच जा, जेवणच जा. आता बाबू गेले कपडे बदलायला. बघू आता लवकर जायचं आम्हाला आता इथून, कारण अजून मामांच्या इथं पण जायचं आहे ना. सगळी माझं एवढं लवकर का आली, एवढं लवकर का आले, जेवून जा. बघा
चल.
त्याची अजून तयारी नाही झाली, दादाची झाली, बाबूची नाही झाली अजून तयारी.
जिसमें 100 मुद्रिकाएं थी।
काय नाही का सांगितलं
कोण
वो उस धन को घर तो ले आए, किंतु हमें बाद में पता चला वो राजा के महल से चोरी हुआ है।
सांगू दे.
उस धन को राजा के सैनिक नगर नगर में जाकर सभी के घरों में ढूंढ रहे हैं।
हा मोठा
बस जरा देव.
वो सुनकर तो हमारे प्राण कंठ पे ही अटक गए।
थांब इकडे बघ.
फिर क्या हुआ? फिर क्या, हम उस धन से पीछा छुड़ाने ही वाले थे कि हमें अकस्मात ही पता चला।
चालू चांगला उडू काय
डबल
कदाचित अब वो वही करे जैसा मैंने सोचा है।
राखीला धर.
घे बेंटेन, बेंटेन नाही
फुटवार हो फ्लॅश चालू होता ती.
आईला कशी बघ राखी आणली आत्यानी. पॅपटी राखी मग तुझं पॅपटी आत्यानी या.
कसं लागतंय.
अरे क्या हुआ बन्ना, तुम पुनः चली आई?
धरायला धरला होता. धरून काय फोटो त्याच्या हाताला.
अब क्या बताऊं भैया, आज फिर से घर
थांब फोटो काढू दे.
त्याला बसायचं.
में लवण समाप्त हो गया है।
इथं बस. मगाशी मला स्वीट घेऊन गेलं, पण आता मम्मीला स्वीट घ्यायला आलाय, पण जाम गर्दी आहे. मगाशी पण जाम गर्दी होती, आता पण जाम गर्दी आहे. बघा किती गर्दी आहे. आता बघतो कुठली घेते. तर आता आम्ही आले भोकरपाड्याला मामांच्या इथं. यांना फोन आलेला आहे. कोणता फोन आलाय? हा बाई, फोनचा फोन आलाय. आता याची बघा कशी नाटकं झाले. दाखव चल, दाखव काय करतो, दाखव.
वरती बघ दीदी ग बघ.
तिचा झाला का तिथंच राहा बाय, मग लगेच आरती घेणार मग फोटो काढ मग तो काढून नाही देणार.
काय
बाप्पा
बाप्पा
जा जा पाया पडून ये, जा.
जा बाप्पा कर जा बाबू,
जा पाया पडून ये, जा. जा पाया पडून ये.
नाही त्याला
मामा त्यांचं चालू आहे रक्षाबंधन. आमचा अजून माझा भाऊच ना आला, भाऊच गेले फिरायला बाहेर. आलेला आहे आता माझा भाऊस पण आला. राखी बांधतो ना मग जातो.
ते 12:30 वाजले, चला.
हा तर आता आम्ही आलो चिलवतला. आता मावशी आणि मामा नाही, मावशी आणि मामा इकडे बकर पडायला गेले. आता मी राखी बांधतो आणि मग आम्ही लगेच जाऊ घरी, कारण यांच्या पण बहिणी यायचं अजून, त्यांच्या बहिणी अजून आल्या नाही कोणच. कसं आहे, नाश्ता खाऊन घ्या. बहिणी आलेल्या आणि छोट्या छोट्या बहिणी यांचं चालू आहे आता.
बरं.
हिला हसू आले बघा. दुसरीला नाही याचे म्हणता. लाईन उभी राहा तिथे पण.
आला बरं ना, सेमच आहे, पण हल्दीचाच आहे.
बांधता येईल का हिला?
बरोबर. हा, मगाशी कसं बांधलं तसं बांध. ओके. बांधलं ना? काय ते बांधायला कर कर. बाबा.
हा बहीण आलेली आहे, त्यांची तयारी वेळ झालेली आहे. ताई इकडे आल्या, आत्ताच आल्या, अजून दोन ताई आल्या नाही.
मामाची राखी बांध.
भाऊ पालाला बाहेर, लाज वाटतो म्हणून मी व्हिडिओ काढतो म्हणून.
ए, ते बेसन दाखव जरा.
राखी बांधले का तुझ्या?
तुझ्या कुणी बांधली लाकी? ही कुणी बांधली?
अगो मावशी, अगो मावशी.
कुणी बांधली? अगो मावशीने. आणि दुसरी
खा तो खा.
तिने बांधली. तिचं नाव काय?
फोटो काढ.
तेजू. आता मी इथं भाजी घातले आणि भात घातले आणि आता त्यांच्या ताई साहेब पण आलेले आहेत. तुम्हाला दाखवतो. मग असे दुसरे ताई येऊन गेले, आता दोन ताई आल्या.
तीस.
या.
मी लय वर्षात राखी बांधायला आले.
हो,
लग्न झाल्यापासून आलोच नाही.
पहिलीच फेरी यांची राखी बांधायची.
ए नको ग, आधीच माझं तोंड बघ असं.
तुम्ही आता ब्लॉग मध्ये याल माझ्या.
मी राखी बांधायला खरंच पहिल्यांदा आले. पहिल्या वर्षी आलतो, 3 वर्ष आलो नाही.
ते भाऊच ठेवत पण राखी लगेच आज रात्रीला सगळं कापून टाकतील.
आपण नाही रे.
नाही, ते अंगावलं ते धागवलं होतं ना, तितकं उगतोय.
कलर लागतं.
नीरजच घेतल्या अगदी आता मग. आता तुम्ही घातलं ना, माझ्या का सांगतात ना, पाच वाला सांगतात. मग त्या देवाला ठेवली, रोहित रोहनला मारली नाही, बाबाच्या पोटात ठेवली, चार सांगले. मम्मीने आता दुसरं घेतलं एकदम.
आता यांच्या पण बहिणी सगळे येऊन गेल्या आणि आता आम्ही जेवू. जेवण पण झाले माझं म्हणून ते गेले खाली, ते खाली आहेत आणि जेवण झाले. आता थोडा वेळ जेवू आम्ही. आणि हां, तुम्हाला जर आमचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye bye. आणि तुम्हाला आमचा जर Q&A video पाहिजे असेल ना तर मला इन्स्टाला DM करून सांगा, नाही तर मग कमेंट करून सांगा. Thank you, bye bye.